नमस्कार माझ्या लाडक्या ताईंनो दादांनो, तर आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर <laughs> 2 दिवस झाले मी व्हिडिओच नाही घेतला बघा, कारण लई गडबड होती. आणि आमच्या इथं एक म्हणजे दादाला शाळेत, म्हणजे दादा जेव्हा लहान होता तेव्हा नेऊन आणून सोडित होती शाळेमध्ये. LKG UKGला होता दादा. पहिल्यांदा आम्ही LKG UKGला घातला होता तेव्हा ती रेखाताई म्हणून एक होती आमच्या मळ्यातलीच, ती त्या शाळेमध्ये दादाला रोज म्हणजे बसमधून घेऊन जात येत होती आणि ती एक्सपायर झाली बघा. त्याच्यामुळं मग लई असं हे होतं, एकदम असं वाईट वाटलं, म्हणून मग मी काय व्हिडिओ घेतलाच नाही. तर आज व्हिडिओ मग म्हणलं चला आता तुमच्या संग भेटले नाही, तुम्ही माझ्या व्हिडिओची वाट पण बघत असताना, म्हणून मग म्हणलं चला एक व्हिडिओ तर घ्यावा. तर मी इथं येऊन थांबले तळ्यावर बघा सांडीत. तर सांड पूर्ण बंद झाली आता बघा, पाणीच नाही आहे, पाणी आता कमी झाले बघा. तर दीपा आणि स्वाती यायची आहे तरावाडीवरून, ते तिकडून येणार आहेत. आणि मग आमची कांदे खुरपायची होती आज, तर त्यांना आमचं वावर माहीत नव्हतं आणि रस्ता पण माहीत नव्हता, म्हणून मग म्हणलं चला तवर मी पुढं जाऊन थांबते. तर आज आम्ही 6 जणी आहेत खुरपायला बघा. तर मी, छायाताई, आजी आणि काकू आजी आणि दीपा आणि स्वाती. तर मग आम्ही एवढे जण आज खुरापणी करून घेतोय. तर तोपर्यंत मी बघते इथं त्यांची वाट, त्या येत्यानंच आता. तर चला, जे कोणी व्हिडिओला नवीन आला असेल त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ कंटिन्यू करा, मध्ये स्किप नका करू. तर चला आता भेटते तुम्हाला थोड्या वेळाने. बघा पुरी आलेले आहेत, चला ग इकडून या, तुमच्यासाठी मी कवाची येऊन थांबले इथं. तर आल्या ते पुरी. तर चला आता आपण जाऊ वावरामध्ये. आल्या पुरी, आता आम्ही जातो खुरपायला. ऊन लागत आहे, जड झालं का तुला किटली?
नाही झाली अजून.
तर चला आता एवढं वावर पूर्ण झालं खुरपून, आता आम्ही चाललो वारल्या वावरात. चला ग, घ्या पिशव्या आपल्या आपल्या, चला वारल्या वावरात जाऊ आता. काय गावात सांगू यांना नंतर थोड्या वेळाने गावात गोळा करायला. चला चला, संध्याकाळी जायचं परत आपल्याला कीर्तनाला. काकाजी जायचं ना? मी घाला, तुम्ही म्हाताऱ्या माणसांनी जायचं असतंय. तुम्हाला नेल्यावर ना? हा मग जा संध्याकाळी दादा तुम्ही सगळे, मी हाय घर राखायला. काय माणसं काय म्हणतात, फितर घाली त्यात काय नको जायला.
नाही ती निघती मस्त.
हाय ना, जायचं गाडीवर सासूनांनी टुपकून.
गाडी नाही येत आणि मग तिथं जायचं ना घेऊन.
ती मस्त निघती, मग घरचे म्हणतात अंधारात कुठं जाते ना.
अच्छा वर गेले, पाणी प्या ना आता.
इथंच प्यायचं आजील पाणी. इथंच प्यायचं का?
हा, दे एक तांब भरून.
घ्या प्या पाणी मग, बसा प्या पाणी.
तुला हे दे तांब भरून मला ते.
पाणी प्यायल्या
लागत आहे आजी पोर या.
तिला पोर लागते.
पोर लागती म्हणून, पोर होईन म्हणून मग दे.
पोर नाही होणार तो.
मी नाही देणार मग पाणी.
दे दे पोर. बाई आपल्या सोनीवानी.
या जेवायला मग. सगळे जेवाय बसलो आता आम्ही. दुपारचे वाजले 2. काय बसायला जागा नाही, कांदे तुडा त्यात म्हणून अशा बसल्या सगळ्या, कोणी कोणाच्या माग, कोणी कोणाच्या पुढं. इकडं दीपा बसली अशी, इकडं स्वाती बसली अशी आणि मी बसले कांद्यात. मरू दे, तुडले तर तुडले. हा.
बाळ बसलं पाहू.
बाळ बसले पवळीवर. तर या तुम्ही सगळे जेवायला. जेवून घेतो आणि मग परत दळतो सारे. लोणचं बिनचं गोड आहे लोणचं. बघा आपली खुरापणी झाली आणि या वावरामधले 10-11 सारे राहिलेत आणि सुट्टी झालेली, बाया गेल्या घरी. तर चला आता आम्ही निघतो घरी. वरच्या वावरात 10 सारे आणि इथाले 10 सारे म्हणजे असे विशिक. हा 10 असते आणि ते 5 आणि हे 6, 5 आणि 6 11. इथं 11 सारे राहिले आणि वरती 10 सारे असते आणि म्हणजे 11 आणि 6 21, सगळे 21 सारे राहिले. तर उद्या आपण एवढे आता खुरपून घेऊन मग उद्या जाऊ. उद्या होम आहे बघा. तर मग उद्या तेवढं घेऊन आपण जाऊ. तर उद्याच्या व्हिडिओला पण कंटिन्यू करा तुम्ही. तर चला आता निघतो घरी. तर बघा संध्याकाळचे वाजलेले आता 8:30. तर स्वयंपाक झालाय. आम्ही दोघीच आहे जेवायला आज. आजी, बाबा, दादा आणि छकूचे पप्पा तर ते गेलेले आहेत कीर्तनाला आणि तसंच तिकडून जेवण पण येणार आहे. तर आम्ही काय केलंय आज, मिरच्या तळल्यात बघा. या छकुनी वरलं पीठ पीठ खाल्लंय. <laughs> बघा आता हिचं खाणं, पीठ काढून खाती, मिरची तशीच ठेवी ती. तर आता थंडी पण लय वाढलेली आहे. तर छकू आमची बघा थंडी वाजती म्हणून पॅक केलंय कार्प बांधून, वरून हे जर्किंग पण घातलंय. तर चला आम्ही बसलोय आता जेवायला. दूध भाकर, दूध बाजरीची भाकर आणि ह्या मिरच्या केलेल्या आहेत तोंडी लावायला. तर या तुम्ही सगळे जेवायला. तर चला मग, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटू आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि गुड नाईट.
Good night.
हा तर चला.